आता पाहू शकता तुम्ही साडेबारा वाजल्यात. बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये रात्रीच्या साडेबारा वाजता ही मुलाखत का नाही घालत.
मी असंच हे केलं होतं, देवाच्या ठिकाणी गेलो होतो तर त्यावेळेस सांगितलं होतं आपण.
बर, काय काय चप्पल पाळली?
हो, चप्पल पाळली होती. आता उद्या,
करत होते तो एकटाच लखनला घेऊन एकटाच तुझ्या धु धुंदीमध्ये नाचत होता, काय सांगशील त्याच्यामध्ये, काय कसा आनंद होता ते?
कारण की मला ते मला खूप आनंद होता आणि मी का नाचत होतो की मला आमच्या भागातल्या लोकांनी म्हणलं होतं का हा बैल म्हातारा झालाय, आता किती पळणार आहे तो.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आता सध्या कोड्याचा माळ या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे मराठवाडा एक्सप्रेस डबल हिंद केसरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला विदर्भ एक्सप्रेस सर्जा.
सर्जा.
मित्रांनो, अतिशय सुंदर जोडी पळाली आपल्या समवेत आवी. आवी, काय सांगशील, तुम्ही एक नंबरचे मानकरी ठरलाय.
आज खूप आनंद होतो कारण की बैलाने आपल्याला यश दिलाय आज आणि मोठ्या मैदानात दिलाय.
हां, मोठ्या मैदानात. मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही साडेबारा वाजल्यात. बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये रात्रीच्या साडेबारा वाजता ही मुलाखत होते. गारटलोय आम्ही आणि सकाळपासून
कारण की साडे अकरा वाजता साडे अकरा वाजता फायनलच झालं.
<laughs> आणि म्हणजे नियोजनच त्या पद्धतीचं होतं, अतिशय उत्कृष्ट
हो, एक नंबर नियोजन होतं, नियोजनात काही नाही.
डे नाईट पद्धतीचा सामना व्हायला हवा होता असं बऱ्याच जणांची इच्छा होती.
हो,
ती इच्छा या सामन्यानं पूर्ण करून दिली, या खेळा या शर्यतीने पूर्ण करून दिली. आवी,
बऱ्याचशा लोकांना वाटलं होतं का मैदान पार पडणार नाही, अंधार पडलाय, परंतु फायनल झाला.
हां, हे चंद्रहार दादा पाटलांचं मैदान आहे आणि इथं एकच नंबर काम होणार.
हो, एक नंबर मैदान केलं त्यांनी.
आणि आवी भैया, तू प पायामध्ये चप्पल का नाही घालत?
मी असंच हे केलं होतं, देवाच्या ठिकाणी गेलो होतो तर त्यावेळेस सांगितलं होतं आपण.
बर, काय काय चप्पल पाळली
हो, चप्पल पाळली होती. आता उद्या घालणार, उद्यापासून घालणार.
उद्यापासून? बरं, किती दिवस किती दिवसापासून पाळली होती?
मला बरेच समजा मी नवरात्रात दहा दिवस घालत नाही, तिथून पुढं आमचं वाशिमचं मैदान पडलं होतं, तर तिथून मग वाशिमला म्हणलं बघू आपलं ठेवून तर बघू रिझल्ट भेटतो का, तर देवाने आपला रिझल्ट दिला आहे.
हां हां, वाशिमला पण राहिला ना तो, आणि आता इथं पण.
हो, एक नंबर केला आहे. आज इथं पण एक नंबर केला.
आणि त्याच्याविषयी काय सांगता सर्जाविषयी?
सर्जा बैल चांगला बोलतोय. तिथं वाशिमला बी त्यांनी सहा सेकंद पंच्याऐंशी पॉईंट केले होते, म्हणजे जवळ होता आमच्या, म्हणजे लापट होता आणि आपल्याला त्याच्यावर म्हणजे गॅरंटी होती की बाबा हे वासरू कुठेतरी आपल्या संग पळावं.
हम्म हम्म हम्म
सेकंदलाच पळवायचं चाललं होतं, पण आपण एक नंबरमध्ये राहिलो, त्याच्यामुळे काय परत पळवली नाही गाडी.
हां हां आणि आता परत तिकडं आपल्या ठिकाणी आमच्या गावी, आमच्या गावी येणार.
आता आता तुमच्या गावाला जायचं आता.
<laughs> आमच्या जवळच एक साधारणतः घरापासून एक किलोमीटरवरतीच आहे. तो परवा दिवशी उशीर आला आणि आल्यानंतर मला वाटतं पहिली बाईट माझीच होती इथं, दुसऱ्या चॅनलवर तुषार धुमाळ चॅनलवर टाकली होती.
हो,
थोडासा अपलोडिंगला तीन व्हिडिओ होते आणि हा पण व्हिडिओ पडणं गरजेचं होतं, टाईम पिरियडमध्ये व्हिडिओ पडावा म्हणून त्या चॅनलवरती ते अपलोड केली होती.
नाही तर रे रेंज पण नव्हती ना इथं काल.
अं, काय म्हणाले? रेंज पण नव्हती, ती महत्वाचा विषय.
<laughs> आज तर फोनच कोणाचे लागत नव्हता,
आज सगळ्यांनी फेस केलं, माझा फोन पण तुम्हाला बंद लागला असेल तर.
सगळ्यांचं फोन बंद होता आज.
हां, आज अं, शेठचा फोन आला का नाही?
शेट चालतं की.
काय म्हणाले मनोहर शेठ?
पहिल्यांदा तर आमच्या मोठ्या भाऊंचाच फोन आलेला.
बरं, काय म्हणाले सभापती, काय म्हणाले?
मोठे भाऊ म्हणले, ते म्हणले ते म्हणले अं, पहिले तुझं अभिनंदन, कारण की आपण अं, खूप जीवाच्या पलीकडे जपतोय बैलाला आणि बैलाला कधीच लखन म्हणून आवाज नाही दिला आपण.
हां, बरं बरं मग काय काय आवाज देत?
मी माझ्या पोरीला जसं मी म्हणतो बाई गप, तर ते त्याला तोच शब्द मी त्याला वापरतो.
हां, बाई गप्पच म्हणून.
हो, ते बैल फायनल आता उभा राहत नव्हता, त्याला दोनच शब्द टाकले तर बाई गप केला का, एवढाच दोन शब्दात बैल उभा राहिला.
पण हां हां मैदान कसं केलं चंद्रहार दादाने?
मैदान एक नंबर केलंय.
बरं, मग फॉर्च्युनर कोणाला ठेवायची?
फॉर्च्युनर आम्हाला
बरं, काय बाकी मग अं, घरी किती फॉर्च्युनर आहेत?
घरी आहे एक फॉर्च्युनर आहे, क्रेटा आहे, म्हणजे गा- गाड्या भरपूर आहेत.
हां, क्रिएट आहे, पण ही मानाची.
हा, हाही मानाची, म्हणजे बैलाने कुठला अपेक्षा ठेवली नाही ना आता.
बरं बरं. अं, परत अं, घोषणा पण केली तुम्ही एका मैदानाची, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, म्हणजे आमचे अं, मोठ्या भाऊंनी अं, असं म्हणजे I P L सारखं एक मैदान व्हावं, म्हणजे पहिलं बक्षीस एक कोटी रुपये असावं.
हां, त्यांची संकल्पना आहे ते.
हो, म्हणजे त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे, त्यांनी जर मनावर घेतलं तर ते ठेवून पण शकतात.
हां, होऊ शकतं, कारण की अं, त्या पद्धतीने त्या भागामध्ये अं, तुमच्या भागामध्ये तेवढं क्षेत्र उपलब्ध आहे, कारण की
हो. हो, आपल्या इथं समजा पस्तीस एकर.
पस्तीस एकर अं, लखनला फेरे काढायलाच आहे, तिथं फाटी टाकलेली मोकळं राहणंच आहे तेवढं पळवायला.
हो,
आणि छोटा लखनचं कसं काय?
तिथं छोटा लखन आता किशोर ड्रायव्हर नव्हतं ना त्याच्यावर सेमीला उगं टाका टाकीत म्हणजे फुटाभरात मार खाल्लाय, पण ते बी चांगलं पळाला आज.
बरं बरं हं. चांगलं पळालं.
हो, किशोर ड्रायव्हर जर असते तर गाडी शंभर टक्के राहायची ती गाडी.
बरं, बाकीचं नियोजन वगैरे कसं आहे? करंजे पुलाच्या ठिकाणी थांबतो त्या ठिकाणची मंडळी कशी काय सहकार्य करतात?
तिथली काय विषयच नाही. तिथलं आमचं गणा मामा, अनुभव हे सगळं म्हणजे विकास काका असं समजा आपल्या लेकरागत मला सांभाळ देतं.
हां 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 गणू मामा,
म्हणजे त्यांचं त्यांचं हे नाही की मला काय दुसऱ्यांसारखं, की मला त्यांच्या लेकरागतच सांभाळतात गणा मामा बी.
गणू गणू मामा एक नंबर.
हो, एकच नंबर, कारण की त्यांचं आणि माझं एकच असते हे.
आणि बाकी अं, ए- एवढ्या दिवस वेटिंग केलं, दे- चप्पल पण पाळली, त्याचं फळ मिळालं म्हणा.
हो, मिळालं फळ.
तुमचं अवि भैया, सगळ्यांना प्रश्न पडलाय, तुमचं गाव कोणतं?
माझं गाव संगम हिवरा,
संगम हेवरं कुठं आलं?
हे माहूरगडपाशी. हो, संभाजीनगरचा नाही, मग मी चारशे किलोमीटर असतो.
माहूरगडपाशी, म्हणजे अं, छ- छत्रपती संभाजीनगरचे नाही तुम्ही प्रॉपरचे? मग तिथनं किती लांब आहे छत्रपती संभाजीनगरपासून? अरे बापरे. मग घरी कधी जाता का नाही?
घरी आपलं महिना पंधराचं बैल घरी गेला की मी पण घरी जातो, पण मग आता या या ट्रिपला थांबलोच नाही घरी.
बर, नाही थांबला.
हा, गेलो तरी दिवाळीला दोनच दिवस गेलो आणि लगेच माघारी आलो.
दिवाळीला गेलता का नाही? हां, लगेच मग.
सगळ्यांना प्रश्न पडला की बाबा का लगेच गेला ह्यो, त्यांना म्हणलं जरा काम आहे अर्जंट, त्यांना सांगितलं नाही ह्या मोठ्या मैदानामुळं, कारण की नियोजन बिघडते ना बैलांचं.
हां, बर बर. कशामुळे आलता? बर बर
आता हे दोन एकच दिवस गेलो तर बैल आजारी पडला होता.
बर बर बर. एवढं त्याचं प्रेम आहे तुझ्यावर.
हो, आणि एक दिवस नुसतं हॉटेलला झोपलो तर ते कॅमेऱ्यात बघत होतो का तर बैल चारा पण खात होता.
हां, अरे वा.
परत उठून रात्री बारा एक वाजता गोट्यावर गेलो.
बर, कुठनं?
अं, म्हणजे भाऊच्या हॉटेल आणि बैल एक दोन किलोमीटर वाजते तर, पण हा म्हणजे वेळ झाला तर परत मग मी कॅमेरा बघितला तर बैलांना चाराच खाल्ला नसला.
हां, मग एवढं होय तुझ्या.
मला लगेच त्या पोराला म्हणलं मला नेऊन सोड रे गोट्यावर, ते लगेच गोट्यावर गेलो.
बर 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 एवढं नातं आठवते आठवते तुमचं.
<laughs> त्याच्या पाठीमागच आपली बाज असते गोट्यावर, म्हणजे असं काही लोकांगत नाही की बाजूला हे टाकायचं, मी त्याच्या पाठीमागच झोपतो.
बर बर गोट्यावर बघा मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती ते मुलाखत पाहिली असेल, त्या गोठा पण पाहिला असेल, जबरदस्त गोठा.
नाही तुम्ही सगळ्यात पहिले आमच्या गोट्याची मुलाखत तुम्हीच घेतली.
मी सगळ्यात पहिल्यांदा आलो होतो. हा, त्यानंतर आता भरपूर जण आले.
हो
लखन आणि बकासूर कधी दिसतील परत एकत्र पळताना?
पळताना दिसेल की आता.
बरं, कधी कुठलं नियोजन केलंय?
आता सध्या तर नाही काही त्यांचा काही फोन नाही काही नाही, पण आता भाऊचं त्यांचं बोलणं झालं तर वाटतं एकदा, पण ते म्हणले बघू बघू म्हणल्यावर आता म्हणलं चालते.
बरं बरं आणि
तसा चिक्क्या आणि लखन पळणार. हो
पळणार आता ओपनलाच काहीतरी झालं ना नियोजन?
हो चालते, पण मला गावाकडे जायचं होतं, त्याच्यामुळं आता दिवाळी होती ना, त्याच्यामुळे मी दोनच दिवस गेलो.
हां बरं बरं
आणि त्यांना म्हणलं मी परतच्या मैदानाला आलो का इकडं परत पळू म्हणलं आपण.
बरं आणि आणि आता आता पुसेगावचं हिंदकेसरी मैदान येतंय, त्यानंतर वडक वडकीचं पण येतंय हिंदकेसरी मैदान. दोन मैदानाची कशी काय तयारी केली?
अजून तर तयारी नाही आपली, आपल्या बैलाचं नियोजन आपण चार आठ दिवस राहिलं मैदान तेव्हाच नियोजन करतो, अजून नाही.
म्हणजे नियोजन अजून नाहीच.
लोक एकल्या लोकांचं कसं असते की महिना महिना दोन दोन महिने बैल बुक असते, तर तसं नाही आपलं.
बरं
आता पंधरा दिवस मैदान असलं का आठ दिवसावर आलं का तेव्हा पायरा करतो आपण.
बरं आणि जॉकीच्या विषयी काय जातात आता जाता तेवढं सांगा त्यांनी.
जॉकी म्हणजे आमचं जॉकी घरातलं असलं का ते माझं आता माझ्या एवढे त्यांची मुलं आहेत, पण आम्हाला असं कधी हे नाही बरं का, लोक म्हणजे त्यांनी कधी अरे बी म्हणलं नाही अजून,
बरं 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 आणि दुसरं म्हणजे असं एक जाता आता एक प्रश्न विचारतो की लख गा फायनल झालं, निकाल पुकारायच्या अगोदर सगळे जल्लोष करत होते, तो एकटाच लखनला घेऊन एकटाच तुझ्या धु धुंदीमध्ये नाचत होता, काय सांगशील त्याच्यामध्ये, काय कसा आनंद होता ते?
कारण की मला ते मला खूप आनंद होता. आणि मी का नाचत होतो की मला आमच्या भागातल्या लोकांनी म्हणलं होतं का हा बैल म्हातारा झालाय, आता किती पळणार आहे तो, म्हणून मला ते मला माझे आठवलं आणि मी त्याच्यात जल्लोष करीत होतो.
बर हा, कुठं म्हातारा झालाय तेव्हा?
अजून म्हातारा नाही झाला, अजून दोन वर्ष तर नाही सुट्टी देणार मी.
नाही नाही अजून लय पळणार आहे तो, अजून भरपूर आपल्याला मुलाखती घ्यायच्या आहेत.
<laughs> नाही त्याचं म्हणजे एक विषय सांगतो तुम्हाला मी. आता ते कसं आहे समजा आता पळू पळू समजा पाय हे होतेत ना, त्याच्यामुळे तरी बी दोन वर्ष नाही सुट्टी देणार.
हम्म नाही सुट्टी देणार, बरोबर आहे.
भले एक नंबर गाव का नाही गाव, पण गुलालात हा बैल ठेवणार दोन वर्ष तरी.
ठेवणार. बघा मित्रांनो, आवीने त्या पद्धतीचा निश्चय केलेला आहे.
मी बैलाला खायला पण तेवढंच हे करतो, जे समजा चार दिवस पुरणार आहे तर आधीच चार दिवस आधीच सांगतो भाऊंला संपत आलंय, एकच दिवस आहे, ते चार दिवस जाते, म्हणजे एकान दोन दिवस लेट जाईल झालं तरी जपून घेतोय.
अतिशय सुंदर मित्रांनो, अतिशय सुंदर जोडी पळाली लखन आणि त्याच्या जोडीला पळाला सर्जा. अतिशय सुंदर जोडी होती.
कासरा
मित्रांनो धन्यवाद.